Hello friends, welcome to my channel. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक छोटीशी कविता वडिलांसाठी. कवितेचं नाव आहे एक कविता वडिलांसाठी. कविता सुरू करण्याअगोदर एक विनंती आहे, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कविता आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आपली कविता सुरू करूया. बाप आभाळासारखा, बाप आभाळासारखा कसा वर्णावा शब्दात, असो कुठेही जगाच्या पाठीवर, असो कुठेही जगाच्या पाठीवर, घारीसारखे लक्ष असते त्याचे पिल्लांवर, घारीसारखे लक्ष असते त्याचे पिल्लांवर. दाखवणार नाही कधी, दाखवणार नाही कधी, नेहमी झुरतो मनात, आठवणींना वाट करून देतो, आठवणींना वाट करून देतो, जेव्हा असतो एकांतात, जेव्हा असतो एकांतात. त्याचं फक्त सोबत असणं, त्याचं फक्त सोबत असणं म्हणजे खूप मोठा आधार असतो. त्याच्या रागावण्यामध्ये पण, त्याच्या रागावण्यामध्ये पण काळजीचा सूर असतो, काळजीचा सूर असतो. पायापुरतं पाहत नाही कधी, पायापुरतं पाहत नाही कधी, त्याची नजर खूप लांब असते. लेकरांसाठी हिशोब नसतो त्याचा, लेकरांसाठी हिशोब नसतो त्याचा, पण स्वतःवर कर्ज खर्च करताना दहादा विचार करतो, पण स्वतःवर खर्च करताना दहादा विचार करतो. बाप हा बाप हा लेकीसाठी विश्वास अन लेकासाठी आयडॉल असतो. बाप हा लेकीसाठी विश्वास अन लेकासाठी आयडॉल असतो. वेळप्रसंगी वेळप्रसंगी संकटांना स्वतःच्या करंगळीवर उचलणारा गिरीधर असतो. वेळप्रसंगी संकटांना स्वतःच्या करंगळीवर उचलणारा हा गिरीधर असतो. फ्रेंड्स, आता पाहूयात काही सुविचार वडिलांसाठी. वडिलांच्या कष्टामुळे मुलांचे भविष्य घडत असते. वडील हे घराचा आधार तर असतातच, पण ते मुलांचे मार्गदर्शक, आधारस्तंभ आणि मित्र असतात. मुलांचे ते आदर्श असतात. असं म्हणतात की वडिलांची शिकवण आणि वेळप्रसंगी विश्वासाने दिलेला हात हा मुलांचे भविष्य घडवत असतो. वडिलांचं असणं हे सूर्यासारखं आहे. जसा सूर्य तेजस्वी असतो, कधीकधी तो फार आपल्याला उष्ण देखील वाटतो, पण जर तो नसेल ना तर सगळीकडे अंधाराचं साम्राज्य असतं.
वडील हे जगासाठी एक व्यक्ती असतील, पण मुलांसाठी ते अख्खं जग असतात. वडिलांना समजण्यासाठी अख्खं आयुष्य पण पुरणार नाही. वेळप्रसंगी धाकात ठेवणारा बाबा, कधीकधी कठोर वाटणारा बाबा इतका प्रेमळ आणि आपले प्रत्येक हट्ट किती नकळत पुरवतो हे कळण्या हे कळण्यासाठी बापच व्हायला लागतं. त्याच्याशिवाय ते उमजणार नाही. वडील हे कल्पवृक्षासारखे असतात, ज्यांच्याकडे आपण आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा मांडूही शकतो आणि ते त्या इच्छा पूर्णही करतात. असं म्हणतात की आई ही संध्याकाळच्या जेवणाची सोय करते, तर बाबा हे आयुष्यभराच्या जेवणाची सोय करीत असतात. शेवटी एवढंच म्हणेल, बापाचा हात खांद्यावर असला तर आकाशही ठेंगणं वाटतं. असे हे वडील समजायला उमजायला अवघड असले ना तरी प्रत्येक लेकरासाठी त्याचे काळीज असतात, अभिमान असतात, प्रचंड विश्वासाने भरलेला सागर असतात आणि निखळ मायेचं आभाळ असतात, निखळ मायेचं आभाळ असतात. Thank you friends.